आपण पाहताय news18 lokmat. एक मोठी बातमी हाती येते. मुंबईमध्ये हार्बर रेल्वेची वाहतूक पुन्हा मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली आहे. ज्या जागेवर दोनच दिवसांपूर्वी लोकल घसरली होती, नेमक्या त्याच जागेवर पुन्हा एक ट्रायल रन सुरू होती आणि याच ट्रायल रनच्या दरम्यान लोकलचा डबा पुन्हा घसरला. जी लोकल घसरली ती ट्रायल रन होती, त्यामुळे पूर्णतः रिकामी होती, त्यामुळे अनर्थ टळला. प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून तात्पुरत्या स्वरूपात प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वरून पनवेलसाठी सध्या लोकल सोडण्यात येत आहेत. पण संध्याकाळची वेळ असल्यामुळे वाहतुकीचा मात्र मोठा खोळंबा झाला आहे. प्रामुख्यानं हार्बर मार्गावरचं वाहतुकीचं वेळापत्रक पूर्णतः बिघडलंय.
मुळात जे दोन रूळ जे आहेत ते एकमेकांना जिथे क्रॉस करतात त्या ठिकाणी ही दुर्घटना झाली. त्याही दिवशी आपण बराच कालावधी घेतला होता रेल्वे रुळावर आणण्यासाठी. आज काय परिस्थिती आणि पुन्हा ही दुर्घटना का घडली?
आपण ही जी दुर्घटना आहे ही आजची दुर्घटना नाही आहे. परवा दिवशी जी दुर्घटना झाल्यानंतर जो ट्रॅक आपला खराब होता त्या ट्रॅकची आपण दुरुस्ती केलेली होती. आज काल रात्री पण त्याची दुरुस्ती करण्यात आली आणि आज पण दिवसा त्याची दुरुस्ती करण्यात आली ब्लॉक घेऊन. त्या ब्लॉक नंतर आपण याच्यावरती त्या पर्टिक्युलर पॉईंटवरती ट्रायल करत होतो. त्या दिवशी जी डिरेलमेंट झाली होती परवा दिवशी, सेम कंडिशन आपण रिप्लिकेट करायचा किंवा तशीच सेम कंडिशन आपण करायचा प्रयत्न केला होता. त्याच हेतूनं ही जी गाडी आपल्याला दिसते आहे लोकल ट्रेन, ती लोकल ट्रेन एम्प्टी रेक तो जो होता तो एम्प्टी रेक आपण पनवेलच्या डायरेक्शनकडनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे आणत होतो. पण परत आणत असताना त्याच ठिकाणी याची परत डिरेलमेंट झालेली आहे. पण हा ट्रायलचा रेक होता, आपण त्याच्यावरती त्या ह्याच्यावरती दुरुस्ती केल्यानंतर ट्रायल करायचा प्रयत्न करत होतो.
उद्या सकाळी येणारे प्रवासी किंवा उद्या संध्याकाळसाठी जाणारे जे प्रवासी आहेत त्यांना या दुर्घटनेची कुठलीही झळ पोहोचणार नाही असं तुम्ही आश्वासित करू शकता?
निश्चितच याचा मध्य रेल्वे नेहमीच असा प्रयत्न करते आणि आज पण तुम्ही पाहाल याच्यावरती ट्रायल करायचा उद्देश हाच होता की लोकलच्या प्रवाशांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये. जी मतलब अनुचित घटना झालेली आहे ही घटना ही टाळण्याचा हेतूच आपण ह्याच्यावरती ट्रायल करत होतो आणि ट्रायलचा तोच पर्पज असतो.
प्लॅटफॉर्म 3 वरनं पनवेलला जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या सोडल्या जात आहेत, त्यामुळे प्रवाशांना 15 मिनिटाचा विलंब होतो आहे, परंतु वाहतूक कुठल्याही पद्धतीनं थांबलेली नाही असं मध्य रेल्वेच्या वतीनं सांगितलं आहे. इथे सुद्धा आपण पाहतोय, खरं तर मी जसं म्हणाले की आज महाराष्ट्र दिन आहे, आज सुट्टीचा दिवस जरी असला तरीही मुंबईकरांची कुठल्याही पद्धतीनं अडचण होऊ नये यासाठी संपूर्ण स्टाफ या ठिकाणी आलेला आपल्याला बघायला मिळतोय. मध्य रेल्वेच्या वतीनं पूर्णपणे प्रयत्न केला जातो आहे की जी काही समस्या झालेली आहे ती ताबडतोब सोडवून मुंबईकरांचा प्रवास पुन्हा एकदा सुरळीत व्हावा. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश गंधटसह प्रणाली कापसे, news 18 lokmat, Mumbai.